Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया aajcha swami sandesh. बाळांनो, आम्ही नेहमी तुम्हाला सांगत असतो की नेहमी तुमचे कर्म तुम्ही नेहमी चांगले करत राहा. भले समोरचा तुमच्याशी वाईट वागत जरी असला, तुम्हाला अपशब्द बोलत जरी असला तरी कधीच त्यांच्यासारखे तुम्ही बनू नका, त्यांच्यासारखे तुम्ही वागू नका. कारण वाईट वागून ते त्यांचे कर्म हे वाईट करून घेत आहेत. मग तुम्हीही जर त्यांच्यासारखे वागत राहिला तर तुम्ही देखील त्यांच्यासारखेच बनाल. तुम्हीही तुमचे कर्म वाईट करून घेऊ नका. बाळांनो, अन्याय हा कधीच सहन करू नका. अन्यायाचा विरोध करा, त्याचा प्रतिकार करा, पण योग्य त्या मार्गाने करा. प्रतिकार करायचा पण तो रागाने नाही, तर शांत डोक्याने, बुद्धीच्या साहाय्याने प्रतिकार करायचा. जो रागाच्या आहारी जातो त्याला त्याच्या रागामुळे एक ना एक दिवस पश्चाताप होईल असे काहीतरी तो करतच असतो. त्यामुळे बाळा, तुझ्या रागावर योग्य वेळीच नियंत्रण मिळव, तुझ्या रागावर ताबा मिळव. तुमच्या या रागामुळे तुम्ही खूप तुमच्या स्वतःचे आजपर्यंत नुकसान करून घेतलेले आहे, पण अजूनही वेळ गेलेली नाही. वेळीच तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये बदल करा. बाळांनो, आम्हाला माहिती आहे की तुमच्या आजूबाजूचे लोक, तुमच्याच जवळचे लोक तुम्हाला खूप त्रास देत असतात, तुम्हाला राग येईल असे वागत असतात. तुम्ही चिडावे, तुम्ही भांडावे यासाठी नेहमी प्रयत्न करत असतात.
त्यामुळेच त्यांच्या या त्रासामुळेच तुम्ही राग, चिडचिड हे करत असता. पण बाळा, असे करताना तुम्ही जरा शांत डोक्याने विचार करा की तुम्ही तुमच्या सुखदुःखाचा रिमोट हा तुम्ही दुसऱ्यांच्या हातात दिलेला आहे. ज्यावेळेस ते बटन दाबतात तेव्हा तुम्ही चिडता, तुम्ही रागाला येता. बाळा, असे वागून तुम्ही स्वतःच तुमचे हसू करून घेत असता. तुम्ही चिडल्यावर, तुम्ही रागाला आल्यावर समोरचे लोक हे तुमच्यावर हसतात, तुम्हाला नावे ठेवतात. त्यामुळे बाळा, वेळीच स्वतःचा अपमान होणे तुम्ही स्वतःच थांबवा. तुमचे होणारे हसू हे तुम्हीच थांबवू शकता. त्यामुळे तुमच्यावर होणारा हा अन्याय, तुम्हाला होणारा हा त्रास जर तुम्हाला थांबवायचा असेल तर पहिला तुम्ही तुमच्या या रागाला, तुमच्या या चिडचिडेपणाला लांब करा. कारण हा तुमचा रागच तुमचा मोठा शत्रू आहे. तुमचे सर्वात मोठे नुकसान, तुमची ही बदनामी तुमचा हा रागच करत असतो. तुमचा हा राग तुमचा वीक पॉईंट आहे. तुम्ही लगेचच रागाला येता, लगेचच चिडता, हा तुमचा वीक पॉईंट सर्वांना समजलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर दुःखी करायचे असेल तर समोरचा व्यक्ती अशा काहीतरी गोष्टी मुद्दामून करतो किंवा मुद्दामून बोलतो जेणे तुम्हाला राग येईल आणि तुम्ही चिडावे. बाळा, तुझ्या जवळचे लोक तुझे शत्रू बनलेले आहेत. तुमचा आनंद त्यांना पाहवत नाही, तुमचे सुख त्यांना पाहवत नाही आणि त्यामुळेच ते तुम्हाला चिडवतात, तुम्हाला रागाला आणतात की तुम्ही चिडावे, तुम्ही रडावे आणि तुम्ही नेहमी दुःखीच राहावे. बाळांनो, तुम्ही जितके चिडाल, जितके तुम्ही रागाला याल, तेवढे तुम्हीच वाईट बनता, तुमचेच हसू होते हे लक्षात ठेवा. त्यामुळे वेळीच तुमच्या या रागाला तुम्ही आवर घाला, त्याच्यावर नियंत्रण मिळवा, नाहीतर हा राग तुम्हाला उद्ध्वस्त करून टाकेल हे लक्षात ठेवा.
बाळा, आम्ही तुझी आई आहोत आणि त्यामुळेच तुमच्या काळजीपोटीच आम्ही तुम्हाला या सूचना करत आहोत. त्यामुळे आमच्या या सूचनेकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. वेळेत सावध व्हा, काळजी करू नका. ही तुमची आई नेहमी तुमच्यासोबत आहे. कधीच स्वतःला एकटे समजू नका. जरी कधी तुमची सर्वांनी साथ सोडून जरी दिली तरी ही तुमची आई नेहमी तुमच्यासोबत आहे, नेहमी तुमच्या पाठीशी उभी आहे. जरी कधीही सर्व दरवाजे तुमच्यासाठी बंद जरी झाले तरी या आईचा दरवाजा नेहमी तुमच्यासाठी खुला आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, काळजी करू नका. आम्ही वेळोवेळी तुम्हाला सावध करत जाऊ. आम्ही आमच्या संदेशातून तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवत राहू. फक्त तुम्ही आमच्या या सूचनांकडे दुर्लक्ष करू नका. वेळीच त्यामध्ये बदल करा आणि स्वतःचे आयुष्य सुखी, समाधानी आणि आनंदी बनवा. बाळांनो, तुमच्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत आहे. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझे तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, आम्ही जाणतो तुमची बाजू ही खऱ्याची आहे, तुम्ही निर्दोष आहात, पण तुमचा हा चिडचिडा स्वभाव हा तुम्हालाच दोषी दाखवतो. त्यामुळे बाळा, तुला जर तुझ्यावर होणारा हा अन्याय थांबवायचा असेल तर पहिला शांत हो, स्वतःवर प्रेम कर. या जगात तुमच्यावर खूप जास्त आणि प्रामाणिक प्रेम करणारे आहे ते म्हणजे तुम्ही स्वतःच. म्हणून बाळांनो, पहिला तुमच्या स्वतःकडे लक्ष द्या. तुमच्या स्वतःवर तुम्ही प्रेम करा. तुमच्या स्वतःला महत्त्व द्या. तुम्हाला ज्या गोष्टींचा, ज्या व्यक्तींचा त्रास होतो त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. इतरांना महत्त्व देणे, इतरांना नेहमी तुमची सत्यता, तुमची बाजू पटवून सांगणे हे पहिला बंद करा. तुमच्या जीवनाचा निर्णय तुम्ही स्वतःच घ्या. इतरांच्या तालावर नाचू नका. स्वतःचे ऐका, स्वतःची खूप काळजी घ्या आणि शांत राहा आणि संयम ठेवा.
आणि बाळा, मुख्य म्हणजे नामस्मरण करत राहा. जितके जास्त तुम्ही नामस्मरण कराल तेवढा तुमचा राग हा पूर्णपणे शांत होऊन जाईल. तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण मिळवाल आणि संयम ठेवण्याची शक्ती ही तुमची वाढू लागेल. तुम्ही शांत होऊन जाल. म्हणून बाळांनो, नियमित दररोज नामस्मरण करत राहा. बाळांनो, तुम्हाला कोणी कितीही चिडवण्याचा प्रयत्न करू दे, त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा. मग बघा तुमचे जीवन कसे सुखी शांत होऊन जाते. बाळांनो, ज्यावेळेस तुम्ही तुमच्या स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात करता तेव्हाच तुमची कदर ही केली जाते. त्यामुळे तू आमचे बाळ आहेस, या ब्रह्मांड नायकाचे तू मूल आहेस, हे कधीच विसरू नकोस. रागाने नाही तर डोक्याने खेळ. सगळे जग तुझ्या मागे मागे धाव घेईल, तुला नतमस्तक होईल, हे लक्षात ठेव. घाबरू नकोस, कोणतीही काळजी करू नकोस. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. तू निश्चिंत राहा आणि नेहमी आनंदाने सुखाने जीवन जगत राहा. जन्माला येताना तुम्ही एकटे जन्माला आलेला आहात आणि जातानाही तुम्हाला एकट्याने जावे लागते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुमचा खरा हितचिंतक, तुमचे खरे सोबती फक्त तुम्ही स्वतःच आहात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे पहिला फक्त स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा आदर करा, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. मग सगळे चांगलेच होईल. <laughs> मग तुमचे जीवन हे खूप सुखी, समाधानी, शांतमय बनून जाईल. सगळे तुमच्या आयुष्यात चांगलेच होणार. काळजी करू नका. आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल.
त्यामुळे असे स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.